दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर बार असोसिएशन आणि अश्विनी ब्लड बँक कुंभारी यांच्या संयुक्त विद्यमानं सतरा जुलै रोजी आंतरराष्ट्रीय न्याय दिवसाच्या अनुषंगानं बार असोसिएशनच्या हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष रियाज शेख, सचिव बसवराज हिंगमिरे, खजिनदार अरविंद देडे तसंच सहसचिव मीरा प्रसाद यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव मल्हार शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाला बार असोसिएशनचे ज्येष्ठ आणि तरुण वकील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान हे श्रेष्ठदान या संकल्पनेच्या प्रेरणेनं विधी व्यवसायातील सर्व सहभागींनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. शिबिरातील सकारात्मक आणि उत्साही वातावरण आणि सामूहिक सहकार्यामुळे हा महत्त्वपूर्ण उपक्रम यशस्वी झाला. आंतरराष्ट्रीय न्याय दिवसाच्या संदर्भात हे शिबिर समाजातील न्यायबुद्धी आणि सामाजिक जबाबदारी यांचं प्रतीक म्हणून उभं राहिलं. रक्तदानाद्वारे वकिली समुदायानं जीवन रक्षणाच्या पवित्र कार्यात सहभागी होऊन एक नवीन उदाहरण निर्माण केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.